याचं आमचा लेखक दिग्दर्शक राहुलने डायरेक्ट वाचनच ठेवलं होतं.
ओके.
हां, त्यामुळे सर्व त्यांना त्यांनी कास्टिंग आधीच केलं होतं. आम्ही सगळेच एकमेकाला आधीपासून ओळखत असल्यामुळे त्याचं ऑडिशन वगैरे हा प्रकार काही नव्हता. त्यामुळे प्रत्येकाला माहिती होतं की कोण काय काम करू शकेल. त्यामुळं तुला वेळ आहे का, बाकी सगळ्या गोष्टी की ते कॅरेक्टर लॉक होत होतं. ते झाल्यानंतर मग सगळ्यांची वेळ बघून मा माधुरी मॅडमच्या ऑफिसमध्ये एक रिडिंग ठेवण्यात आलं. एक दोन तीन रिडिंग झाली आणि ते जेव्हा ऐकलं ना, ते इतकं सुंदर पहिल्या वाचनामध्येच बांधलेलं गेलं होतं की या चित्रपटाचं एक पहिले तीस चाळीस टक्के यश हे लिखाणातच आहे.
क्या बात आहे. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. येत्या पाच तारखेला म्हणजे जानेवारीच्या पाच तारखेला पंचक नावाचा एक धडाके दमदार असा धडाकेबाज चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे आणि त्याच चित्रपटामधील एक गोड कलाकार सागर सर माझ्यासोबत आहे. सर, कसं आहे तुम्ही?
मी मस्त, thank you.
Sir, काय बोलताय तुम्ही? सुद्धा सांगितलं की तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच ट्रेलर बघताय, कशी आहे एक्साइटमेंट आणि किती भारी वाटतंय?
नाही, भारी तर वाटलेलंच आहे, कारण यातल्या कुठल्याही कलाकारांना यातला कुठलाही टीझर किंवा कुठलाही रील किंवा कुठलाही ट्रेलर अजून बघितलेलं नाही आहे.
बरं,
आता आमचा पुढचा पण प्लॅन जो प्रमोशनचा आहे की ज्याच्यामध्ये गाणे रिलीज होतील वगैरे, त्यातलं कोणीही काहीही बघितलेलं नाही आहे.
हां
त्यामुळे जशी उत्सुकता तुम्हाला आहे, तुम्हाला पहिल्यांदा बघताना जे वाटलं ना तेच आम्हालाही वाटलेलं आहे.
हां, नाही खरंच खूप भारी विषय वाटतो, कारण का प्र- तसं बघायला गेलं तर प्रत्येकाच्या घराघरामध्ये असा कुठं कधी ना कधी कुटुंबामध्ये हा विषय निघतोच निघतो.
मग
काय सांगाल सागर सर, तुम्हाला किती रिलेट होतो, किंबहुना काय सांगाल, एक अंधश्रद्धा असते, श- श्रद्धा असते त्या संदर्भात?
काय हा प्रकार थोडा गावात जास्त मानला जातो किंवा तिकडं या बाबतीत जास्त बोललं जातं. मी मूळचा कोल्हापूरचा आहे, त्यामुळे मला कोकण, तळ कोकण हे जवळचं आहे आणि आता मी गेली वीस वर्ष मुंबईत आहे, त्यामुळे हा विषय मला खूप चांगल्या पद्धतीनं माहिती आहे.
हा,
आता तो खरा आहे खोटा आहे या वेगळ्या गोष्टी, तुम्ही किती मानता किती नाही मानत हा वेगळा आहे.
बरोबर
पण असे बरेच लोक आहेत की ज्यांचा या गोष्टीवरती प्रचंड विश्वास आहे आणि त्याची चर्चा अजूनही या विषयावर खूप गांभीर्यानं बोलणारी अनेक माणसं मी बघितलेली आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर.
आणि जसं तुम्ही कोकणात जाता तर तिथं या बाबतीत जरा जास्त चर्चा होताना दिसते. हा, छोट्या छोट्या गावामध्ये जेवढे तुम्ही जाल ना त्याच्यामध्ये ही भीती त्यांच्या लोकांच्या मनामध्ये खूप आहे आणि ते या गोष्टीला खूप मानतात.
वेगवेगळ्या पट्ट्यामध्ये वेगवेगळ्या निघतो. हो,
अर्थात याला अपवाद आहेत, न मानणारे पण आहेत, पण जास्त याचा प्रसार किंवा ज्याच्याबद्दल जास्त बोललं जातं आहे हे छोट्या छोट्या गावांमध्ये.
अगदीच. नाही सर, सर जसं तुम्ही बोललात की प्रत्येकाच्या गावागावामध्ये घडणारी ही घटना आहे, काय सांगाल जेव्हा एखाद्या चित्रपटाचं कास्टिंग आपण होतो, एका चित्रपटामध्ये काम करायची संधी मिळते, त्याची जेव्हा स्क्रिप्ट आपल्या हातामध्ये येते तेव्हाच आपल्याला कळतं की हा चित्रपट कसा आणि क- कोणत्या लेवलपर्यंत जाणार आहे. काय सांगाल, किती धगधग होती जेव्हा चित्रपटाची स्क्रिप्ट हातामध्ये आली आणि किती एक्साइटमेंट होती?
ॲक्च्युली स्क्रिप्ट हातामध्ये ही आलीच नाही.
अच्छा,
याचं आमचा लेखक दिग्दर्शक राहुलने डायरेक्ट वाचनच ठेवलं होतं.
ओके.
हां, त्यामुळे सर्व त्यांना त्यांनी कास्टिंग आधीच केलं होतं. आम्ही सगळेच एकमेकाला आधीपासून ओळखत असल्यामुळे त्याचं ऑडिशन वगैरे हा प्रकार काही नव्हता.
त्यामुळे प्रत्येकाला माहिती होतं की कोण काय काम करू शकेल. त्यामुळं तुला वेळ आहे का, बाकी सगळ्या गोष्टी की ते कॅरेक्टर लॉक होत होतं. ते झाल्यानंतर मग सगळ्यांची वेळ बघून मा माधुरी मॅडमच्या ऑफिसमध्ये एक रिडिंग ठेवण्यात आलं. एक दोन तीन रिडिंग झाली आणि ते जेव्हा ऐकलं ना, ते इतकं सुंदर पहिल्या वाचनामध्येच बांधलेलं गेलं होतं की या चित्रपटाचं एक पहिले तीस चाळीस टक्के यश हे लिखाणातच आहे.
क्या बात है.
म्हणजे ते, आणि राहुलची गंमत अशी आहे की त्याचा तो इत इतका सॉलिड बांधलेला सिनेमा असतो, कारण नंतर सेटवर जाऊन बघूया याचं पुढं काय होईल हे प्रश्नच नाही पडत. हां, म्हणजे त्याच्यात लिहिल्याप्रमाणे फक्त जर झालं तर सिनेमा छान होणार याची गॅरंटी वाटते.
इम्प्रोव्हायझेशन वगैरे असं काहीच नाही. हा, क्या बात है, क्या बात.
ते असं खूप कमी वेळा होतं की हा अरे यार आपल्याला हे आठायचं आहे, क्लायमॅक्स कसा होणार आहे माहीत नाही आहे, तर चल बघूयात आपण तिथे गेल्यावर काहीतरी होईल, काहीतरी सुचेल, असे प्रकार बऱ्याचदा घडत असतात.
होय,
पण याच्यामध्ये ते ना, ती लॉक झालेली स्क्रिप्ट ही पहिल्या वाचनातच होती.
बरोबर, अगदीच.
त्यामुळे आम्हाला मला माझं कॅरेक्टर माहिती होतं, त्याला त्याचं कॅरेक्टर, प्रत्येकाला. आणि सगळ्यात गंमत म्हणजे काय माहिती आहे का, याचा विषय हा हिरो आहे या सिनेमाचा सिनेमाचा त्याच्यामध्ये कुठले एक कॅरेक्टर हिरो नाही आहे आणि तो विषय पुढे नेणारी फक्त ही कॅरेक्टर्स आहेत.
हम्म. बरोबर, कॅरेक्टर्स आहेत. येस,
आणि तुम्हाला या सिनेमामध्ये आणखी एक गंमत अशी बघायला मिळेल की एटी पर्सेंट सीनमध्ये सगळे आहेत.
क्या बात है.
हां, म्हणजे असं दोघांचाच एक सीन आहे, तिघांचाच एक सीन आहे, असं म्हणजे लव्ह सीन्स वगैरे एक दोन चार सीन जर सोडले, एटी पर्सेंट सीनमध्ये प्रत्येक जण आहे आणि प्रत्येकाची जगण्याची पद्धत वेगळी आहे.
हा हा, अच्छा, हम्म.
आता मी शहरात मगाशी तुम्हाला म्हटलं की राहणारा तो वेगळा आहे, कोकणात जो वाढलेला आहे तो वेगळा आहे.
बरोबर, तो वेगळा आहे.
आणि यात परत त्यात माणसा माणसातला विश्वास, नात्यातला विश्वास, त्याच्यातले हे दावे, त्याच्या हां म्हणजे त्याच्यावरून त्या गोष्टी ज्या बदलत जातात एकमेकावर असणाऱ्या विश्वासाचा, त्याही गोष्टींची गम गंमत जम्मत त्याच्यामध्ये आहे.
परत ह्या विषयावर असणारा विश्वास कितपत कसा आहे? हा हा, बरोबर, अगदीच अगदी.
मग मग दुसऱ्याचं मन जपण्यासाठी काही गेलेल्या गोष्टी आहेत, अशा बऱ्याच गमती जमती आहेत.
हा, बरं, तर सर, जेव्हा ट्रेलर लॉन्च होत होता तेव्हा असं आम्हाला ऐकायला आलं की आनंद इंगळे नावाचे जे कलाकार आहेत त्यांच्या रूमवर खूप कलाकारांची गट्टी जमायची. तो काय विषय नेमका अजूनपर्यंत आम्हाला कळाला नाही, काय आहे ते नेमकं?
नाही नाही, ते म्हणजे कसं की आम्ही ते तुम्हाला म्हटलो त्याप्रमाणे ऐंशी टक्के सीनमध्ये आम्ही सगळेच होतो.
हो,
त्यामुळे ऑलमोस्ट अख्खं शूट संपेपर्यंत सगळेच त्या हॉटेलवरती होतो.
हा
मग एक दोन दिवस झाल्यानंतर कसं संध्याकाळी आता कोकणात तुम्ही फिरायला कुठे जाणार, लाईट गेल्यानंतर समजा डे सिक्वेन्सेस संपले, नाईट सिक्वेन्स नसलं तर संध्याकाळी आमच्या सीन संपल्यानंतर आम्ही चार पाच जण आधी लवकर जर आलो तर आम्ही पहिल्या दिवशी असंच आनंदच्या रूमात जर बसूया रे म्हणून मी, विद्याधर जोशी, आळेकर सर असे गप्पा मारत बसतो.
हा हा
आणि नंतर नंतर तिकडे जो कंपू होत गेला की प्रत्येक जण रूमवर आल्यानंतर फ्रेश व्हायचा, त्याच्यानंतर त्याचा अड्डा आनंदच्या रूमवरच असायचा आणि मग तो सगळा धुमाकूळ असायचा त्याच्या.
हा हा, क्या बात है. अगदीच अगदीच.
रात्री दीड दोन वाजता आम्ही जेवायला वगैरे जायचो, तोपर्यंत हीच मजा चालायची, गाणी म्हणणं, बोलणं वगैरे.
हम्म. क्या बात. नाही म्हणजे जर सरांसोबत गप्पा मारताना मला एवढं कळतंय, पण जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल शूट करत असाल तेव्हा किती गडबड, गोंधळ आणि मस्ती झाली असेल ते खरंच.
नाही खूपच म्हणजे खूपच म्हणजे माहिती कारण इतका पाऊस पडलेला होता. जेव्हा सुरू केलं तेव्हा पहिला सात आठ दिवस रोज पाऊस पडायचा आणि त्याच्यातून वेळ काढून आम्ही शूट करत होतो.
अच्छा.
सिनेमा सुरू झाला मुहूर्तानंतरच तीन चार दिवस इतका पाऊस की पूर्ण चिखल झाला होता की आमचा आणि आउटडोअर सीन बरेचसे होते, त्यामुळे आम्हाला शेड्यूल थोडंसं बदलावं लागलं.
अच्छा.
जे आउटडोअर होतं ते इंटेरियर करावं लागलं, इंटेरियरचे होते ते नंतर आम्ही एक्सटिरियर केले. पण याच्यामुळं गोंधळ न होता राहुलच्या डोक्यात स्क्रिप्ट फिक्स असल्यामुळे त्यानं ऐनवेळी ते चेंजेस करून ठरलेल्या वेळेपेक्षा लवकरच सिनेमा संपवला, की जे खूप अवघड होतं.
बरोबर, बरोबर.
आणि तुम्हाला माहिती असेल की दोन दोन तीन तीन कॅरेक्टरचे सीन असतील तर लवकर संपतात.
लवकर संपतो.
खूप लोक जर प्रत्येक सीनमध्ये असतील ना तर त्याच्या ती कोरिओग्राफी करायला खूप अवघड पडतं त्याची.
हम्म. बरोबर, बरोबर.
आणि या वेळ ठरलेल्या वेळात एवढ्या लोकांना घेऊन काम करणं खरंच खूप अवघड होतं आणि या दोघांनी ते खूपच कमालीचं केलेलं आहे.
अगदीच, अगदी. नाही, खरंच खूप भारी वाटत. तुर्तास सर मी इकडे थांबतो. तोपर्यंत आता प्रेक्षकांना काय सांगाल की काय वेगळा पैलू, किंबहुना नवीन वर्षातला पहिला चित्रपट असणार आहे आपला, काय सांगाल किती मजा आणि किती धमाल या बघायला मिळणार आहे?
नाही, धमाल तर आहेच, पण एक चांगला विषय बघायला, खूप छान एंटरटेन व्हायला, थोडंफार शिकायला आणि खरं तर लहान मुलांना घेऊन येऊन बघण्यासारखा चित्रपट आहे. फॅमिली, फ्रेंड्स या सर्वांनी मिळून मजा करण्यात आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी एक उत्तम मराठी चित्रपट एवढा मला वाटतं.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तोपर्यंत सर खरंच खूप धन्यवाद आणि ऑल the very best तुमच्या संपूर्ण टीमला.
Thank you, thank you very much. Bye.